Welcome to my live. नमस्कार मैत्रिणींनो, मित्रांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो, नमस्कार. Welcome to live chat. Remember to guard your privacy and abide by our community guidelines. Hello, चला लवकर लवकर जुळा, म्हणजे मी विषयाला सुरुवात करते. हॅलो, नमस्कार. हॅलो हॅलो, स्वागत आहे आपलं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. जर कोणी जुळत असेल तर प्लीज जुळून जा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही सुद्धा विचारू शकता. आज मी माझं चॅनल ग्रो झालेलं नाही आहे, खूप जास्त ग्रो नाही आहे किंवा माझं चॅनल मॉनिटाईजसुद्धा नाही आहे, तरी पण मी लाईव्ह येत आहे कारण मला याचा अनुभव, चांगला अनुभव आलेला आहे आणि मी रोज व्हिडिओ अपलोड करत आहे, त्याचासुद्धा मला चांगला अनुभव आलेला आहे. म्हणून मी तुमच्यासोबत आज माझा हा अनुभव शेअर करते. म्हणजे ज्यांचे नवीन चॅनल आहे, ज्यांनी नवीन चॅनल उघडलेले आहेत त्यांनासुद्धा या माझ्या अनुभवाचा फायदा व्हावा किंवा त्यांना थोडंसं गाईड म्हणजे मोटिवेशन मिळावं. जे डिमोटिवेट होत आहे, व्हिडिओ अपलोड करत आहे पण त्यांच्या याच्यावर व्ह्यूज येत नाही, जे डिमोटिवेट होत आहे त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर प्लीज लवकर लवकर जॉईन व्हा. हॅलो, तर मैत्रिणींनो, कसं आहे ना, जर तुम्ही रोज व्हिडिओ अपलोड कराल, म्हणजे तुम्ही कन्सिस्टन्सीने काम कराल, तर तुमचं चॅनल हे नक्की ग्रो होईल. कारण मी माझा अनुभव सांगत आहे, कारण मी सुद्धा मध्यंतरी व्हिडिओ अपलोड नव्हती करत आणि वेळेचं भान न ठेवता काम करत होती. म्हणजे जेव्हा मनाला येईन तेव्हा मी व्हिडिओ टाकायची आणि ज्या दिवशी मला वेळ नाही त्या दिवशी सोडून द्यायची. म्हणजे मी हलक्यात घेऊन राहिली होती. खरंच सांगायचं झालं तर मी हलक्यात घेत होती यूट्यूबला, पण असं नका करू. माझी तुम्हा सगळ्यांकडे हात जोडून विनंती आहे की यूट्यूबला तुम्ही हलक्यात नका घेऊ. कारण आपण जर व्हिडिओ टाईम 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 काय म्हणतात त्याला, माझ्या भाषेमध्ये थोडी मिस्टेक होत असेल तर प्लीज समजून घ्या. सगळं मिक्स होतं भाषामध्ये, गुजराती, मराठी, हिंदी सगळं मिक्स होतं. धड गुजराती येत नाही, धड हिंदी येत नाही, धड मराठी येत नाही, असं होऊन गेलेलं आहे. तर प्लीज तुम्ही समजून घ्या. तर तुम्ही टाईमनुसार व्हिडिओ अपलोड करा, म्हणजे तुमच्या चॅनलचा जो रीच असतो तो डाऊन होणार नाही. भले आज तुमच्या व्हिडिओवर 4 व्ह्यूज, 2 व्ह्यूज, 5 व्ह्यूज येत असतील, पण तरीसुद्धा तुम्ही ते व्ह्यूज न बघता, व्ह्यूजला बघू नका, व्ह्यूज न बघता व्हिडिओ अपलोड करण्याचा जो टाईम आहे तुमचा त्या वेळेनुसार तुम्ही व्हिडिओ अपलोड करा, म्हणजे तुमचा रीच हा डाऊन होणार नाही. भलेही व्ह्यूजकडे बघू नका, भले 1, 2, 3 जसे व्ह्यूज येतात तसे येऊ द्या. सुरुवातीला हे प्रत्येकासोबत होत असतं, प्रत्येकासोबत होत असतं. माझ्या व्हिडिओजवर सुद्धा असंच होतं. 1 व्ह्यूज, 2 व्ह्यूज, 4 व्ह्यूज, 5 व्ह्यूज, 50 व्ह्यूज, 100 व्ह्यूज, एखादच असा व्हिडिओ असतो माझा की 4000 5000वर जातो. नाही तर माझ्या चॅनलवर सुद्धा, माझ्या व्हिडिओवरसुद्धा असेच व्ह्यूज असतात. तरी पण मी एक आता नियम केलेला आहे की मला रोज व्हिडिओ अपलोड करायचा आहे. नाही लाँग व्हिडिओ रोज अपलोड होत असेल तर शॉर्ट तर करायचाच आहे. नियमितरीते नियम पाळता, टाईमटेबल पाळता मी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर माझ्या चॅनलवर एक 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 सबस्क्रायबरसुद्धा वाढत आहे आणि व्ह्यूजसुद्धा वाढत आहे. तर मला असं वाटते की सर्वात चांगला उपाय म्हणजे तुमचं चॅनल ग्रो करण्याचा व्हिडिओ कंटिन्युअसली अपलोड करणे आणि कन्सिस्टन्सी ठेवणे, हा मेनच एक उपाय आहे. कुठलीही ट्रिक यामध्ये काम करू शकत नाही तुमचं चॅनल ग्रो करण्यासाठी. फक्त एकच असा उपाय आहे तुमचं चॅनल ग्रो करण्याचा, म्हणजे तुम्ही कन्सिस्टन्सीनी तुमचे व्हिडिओज अपलोड करा.
तेव्हाच तुमचं चॅनल ग्रो होऊ शकेल. मला असं वाटत आहे की लाईव्ह कुणीच नाही आहे किंवा माझं लाईव्ह बघण्यात हरकत नाही. मी डिमोटिवेट किंवा निराश होणार नाही. आज नाही तर उद्या माझ्या लाईव्हलासुद्धा खूप मोठी अशी मोठी एक रांग राहत जाईन, जे मला प्रश्न विचारत जाईन. हरकत नाही. मी आज भले झिरोवर आहे, पण मी झिरोवरून 10,000, 10,000वरून 1 लाखापर्यंत येईन अशी मी माझा स्वतःवर विश्वास आहे. विश्वास ही मोठी वस्तू असते असा माझ्यावर विश्वास आहे, म्हणून हरकत नाही. आणि आजचं लाईव्ह मी इथेच संपवते. नमस्कार, जय महाराष्ट्र.